महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद शाखा फुलंब्रीतर्फे तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. BLO सारख्या अशैक्षणिक कामामुळे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असून विनाकारण शिक्षकांना पालकांच्या रोषाला सामोरं जावं लागतंय. परंतु तहसील कार्यालयाने कुठल्याही मागण्यांची दखल न घेतल्याने नाईलाजाने शिक्षक परिषदेने आंदोलनाचा पवित्रा घेतलाय.
या आंदोलनात प्रामुख्याने BLOचे कार्य हे जिल्हा परिषद शिक्षकांना ऐच्छिक असावे, महिला शिक्षकांना BLOचे कार्य देण्यात येऊ नये, BLOची कामे इतर 12 शासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा देण्यात यावी. तसेच जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांनी जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयांना आदेशित केले होते की जे शिक्षक प्रतिनियुक्त तहसील कार्यालयात असतील त्यांना तात्काळ कार्यमुक्त करावे, अन्यथा त्यांचे वेतन अदा करण्यात येऊ नये. हीच मागणी शिक्षण परिषदेने गेल्या अनेक वर्षापासून लावून धरली होती. परंतु जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला सुद्धा तहसील प्रशासनाने केराची टोपली दाखवली आणि तहसील कार्यालयात कार्यरत असणाऱ्या शिक्षकांना एक प्रकारचे अभय देण्याचे काम प्रशासन करत आहे. यांना तात्काळ कार्यमुक्त करावे, BLOचे मानधन तात्काळ अदा करण्यात यावे. आंदोलनानंतर निवेदन स्वीकारण्यासाठी महसूल कार्यालयातील रामेश्वर डवळे हे महसूल सहाय्यक उपस्थित होते. मागण्या मान्य न झाल्यास महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालय संभाजीनगर येथे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. या आंदोलनात महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्य कार्यकारी अध्यक्ष बाबुराव गाडेकर, marathwada विभागाचे कार्यवाह दिलीप गोरे, जिल्हा अध्यक्ष श्रीराम बोचरे, जिल्हा सरचिटणीस जगन ढोके, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर मोरे, केंद्रप्रमुख शरद चव्हाण, अनिस सय्यद, सदाशिव बडक, आबा निकम सांगळे, राजू तळेकर, उदय राठोड, प्रमोद हिवाळे, संजय मोटे, प्रदीप बारकुल, योगेश निकम, बाबासाहेब मंदाडे, शीतल शेळके, प्रीती ठाकूर, कोकिळा खोडपे, कविता पाखरे, प्रीती साळवे, छाया उबाळे, शोभा गायकवाड, रमा चव्हाण आदींसह शिक्षकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.